एकीकडे बीड हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंना टार्गेट केलं जात असून दुसरीकडे मात्र पक्षाच्या नेत्याने धनंजय मुंडेंची पाठराखण केलेली आहे.
धनंजय मुंडेंची गाडी जे मधी सदर असं वावटळ उठलेलं होतं, त्या सगळ्याला पूर्णविराम देण्याचं काम आजच्या वक्तृत्वानं, आजच्या भाषणाने त्या ठिकाणी धनंजय तू केलेलं आहे.
धनंजय वरदान तुम्ही आलात, बोललात, पण तरी सुद्धा तुम्ही आलात, मोकेपणाने बोललात आणि गेल्या महिन्या दीड महिन्यामध्ये ज्या परिस्थितीमध्ये तुम्ही अनेक गोष्टींना सामोरं गेलात त्याच्याबद्दलची सुद्धा मनमोकेपणाची भावना तुम्ही या ठिकाणी व्यक्त केली. आणि हे करत असताना अजितदादांच्या सर्वस्पर्शी नेतृत्वाखालीच उद्याच्या भवितव्यामध्ये आणि गेल्या 13 वर्षामध्ये तुम्ही जी काय प्रचंड मेहनत घेतली त्याच पद्धतीने काम करण्याची तुम्ही ग्वाही या ठिकाणी दिली, त्याच्याबद्दल प्रदेशाध्यक्ष म्हणून तुमचे सुद्धा मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करू इच्छितो.
सध्या जी परिस्थिती आहे, स्थानिक परिस्थिती, मी असं म्हणत नाही त्यांना इतर जिल्ह्याची पण आम्ही देऊ शकलो असतो, पण आमचे बाकीच्याही मंत्रींना द्यायची होती आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये बीडमध्ये जो वातावरण आहे ते योग्य आम्हाला वाटत नव्हतं की त्यांना आज तरी या शांत झाल्यापर्यंत आणि खरी परिस्थिती, खरा दोषी कोण आहे सामने येईपर्यंत हे आम्ही तत्पुरती ही व्यवस्था केली.